नमस्कार, कसे आहात सगळे? हा आहे रविवारचा दिवस. तर म्हटलं आता श्रावण संपला आहे, तर म्हटलं चला आज नॉनव्हेजची पार्टी करूया. म्हणून मी स्टार बाजारमध्ये मासे आणायला गेली होती. आमच्या जवळपास असे मासे मिळत नाही जसे मुंबईत मिळतात. इथे मला मॉलमध्येच मी जाऊन घेऊन येते. जनरली फ्रेश असतात, चांगले असतात. तर मी मासे घेऊन आली. खरं सांगू, मॉलमध्ये गेलं ना की एक जातो आणायला वस्तू आणि घेऊन येतो चार गोष्टी, असं होऊन जातं. तर मी बऱ्यापैकी सामान घेऊन आली येताना. मग आल्या आल्या पहिलं म्हटलं माशांना मीठ लावून घेऊया. पटकन मी माशांना मीठ लावून घेतलं आणि ताबडतोब कुकर लावून घेतला, कारण की ऑलरेडी माझ्याकडे साडेबारा वाजले होते आणि मला स्वयंपाक पटापट करायचा होता, कारण की गर्दी एवढी होती ना मॉलमध्ये आज. मला वाटतं सगळ्यांचे श्रावण संपले आणि त्याच्यामुळे गर्दी झाली होती. म्हटलं चला पटापट आता जेवणाला लागूया. पहिले मी हे चिकन लॉलीपॉप देखील आणले होते. माझ्या मुलांना खूप आवडतात. बाहेरून आणायला गेले तर फक्त सहा पीस मिळतात, नुसती भांडणं होतात त्याच्यामध्ये. म्हणून मी स्टार बाजारमधूनच येताना लॉलीपॉपसुद्धा आणले होते. तर मी त्याला मॅरिनेट करून ठेवलं. आलं लसूण paste, soya sauce, green chilli sauce, हळद, मिरची पावडर, व्हिनेगर आणि थोडंसं मीठ लावून मी हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आता मी करणार नाही आहे, कारण की खूपच उशीर झालेला आहे. म्हणून मी पहिले म्हटलं मासे स्वच्छ धुवून घेऊया. मासे स्वच्छ धुवून घेतले की त्यांना आपण मीठ मसाला लावून ठेवला की तोपर्यंत आपण करेपर्यंत ते मस्त मुरले जातात. म्हणून मी पटापट इथे मासे स्वच्छ धुवून घेतले आहेत. बघू शकता इथे कोलंबीसुद्धा मी घेतली होती. म्हटलं कमी पडले मासे तर मग कोलंबी करता येईल म्हणून घेऊन ठेवली होती. कोलंबी साफ करताना ना ऑलवेज त्याच्यामध्ये जो धागा असतो ना तो काढून टाकायचा असतो. तर मी कोलंबी स्वच्छ धुवून घेतली. ही सुद्धा मी आता करणार नाही आहे. मी म्हटलं बुधवारसाठी ठेवून देते, कारण की कसं स्टार बाजार थोडा लांबच आहे आमच्या घरापासून, त्याच्यामुळे म्हटलं दरवेळेला जाणं शक्य होत नाही. एव्हरी आम्ही विकेंडलाच फक्त जातो. म्हणून म्हटलं ही बुधवारसाठी होऊन जाईल, म्हणून मी ही आणूनच ठेवली. त्याला मी हळद मीठ लावून फ्रीजरमध्ये ठेवून दिली. आता डायरेक्ट बुधवारी बनवेन त्याचं काहीतरी. तर मी पहिलं म्हटलं फ्राय मासे आणि जे मी सारात घालणारे मासे ते वेगळे करून घेतले आणि ते आमचा मालवणी पद्धतीची मसाला तयार करून घेतला. म्हणजेच काय तर हळद, आपली लाल मिरची पावडर आणि आमचा जो कोकमाचा आगळ असतो तो व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थितरित्या सर्व माशांना चारही बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आणि हे ना अर्धा एक तास आपण मॅरिनेट करून ठेवून द्यायचं आहे. म्हणजे मा चांगलं एकदम मस्त मॅरिनेट होतात मासे आणि टेस्टला एक नंबर लागतं. तोपर्यंत मी आता मला सिंकचं काही काम नव्हतं म्हणून मी सगळं तिथे सिंक पहिलं क्लीन करून घेतलं व्यवस्थित घासून पुसून. आणि त्याच्यानंतर नारळ म्हटलं फोडून घेऊया म्हणून पटापट नारळ फोडून किसायचे किसायला वेळ नव्हता म्हणून मी पटापट तुकडेच करून घेतले. इथे आपल्याला कांदा, खोबरं, थोडीशी लसूण, हळद, लाल मिरची पावडर आणि धने हे आमच्या मालवणी पद्धतीचीच रेसिपी आहे. सो मी हे पहिलं कुकर मिक्सरमध्ये सॉरी मिक्सरमध्ये लावून घेतलं, पटापट ग्राइंड करून घेतलं. म्हटलं पहिलं सार बनवून घ्यायचं. तर मुलांना भुका लागल्या होत्या, कारण की ऑलरेडी आता इथे दीड वाजला होता एवढं सगळं करेपर्यंत. कारण मला भाज्याही फ्रीजमध्ये सगळ्या ठेवायच्या होत्या, कारण मी स्टार बाजारमधूनच येताना भाज्या आणल्या होत्या, एकदम फ्रेश मिळाल्या होत्या. रविवारचा खूप छान फ्रेश येतो तिथे माल, म्हणून मग मी त्या आणून ठेवल्या होत्या, त्या पण मला फ्रीजमध्ये ठेवायच्या होत्या. तोपर्यंत ते मी सारासाठी कांदा फोडणीला घालून वरून जे आपण वाटप केलं होतं ते घातलं.
अंदाजानुसार पाणी जेवढं आपल्याला पातळ जाड हवं तो तसं मी पाणी ॲड करून घेतलं. आणि जशी उकळी यायला लागेल ना तसे आपल्याला जे काही मासे सोडायचे आहेत ते त्याच्यामध्ये मासे सोडायचे आहेत. आणि लगेच हलवायचं नाही, सारखं सारखं हलवलं ना की मासे तुटून जातात. आणि जेव्हाही आपण मासे बघणार असू तेव्हा आपण खालून चमचा घालायचा, जेणेकरून मासे तुटणार नाही. बघू शकतात छान उकळी आली आहे. वरून मी कोथिंबीर घातली, आपलं सार तयार झालं आहे. आता मासे फ्राय करून घेते पटापट म्हटलं. त्यासाठी मी रवा आणि तांदळाचं पीठ थोडंसं मीठ घालून मिक्स करून घेतलं. पॅनमध्ये तेल घातलं, व्यवस्थितरित्या सगळ्या बाजूंनी आपल्याला हे कोटिंग करायचं आहे रवा आणि तांदळाच्या पिठाचं. एकदम मस्त खुसखुशीत आणि क्रंची होतात हे. नक्की करून पहा जर कोणी नॉन नॉनव्हेज खाणारे असतील तर. हे बघा अशा रीतीने मी पटापट फ्राय करून घेतले. कलरही एवढा सुंदर आला होता आणि श्रावणानंतर दोन महिन्याने आम्ही खात होतो, त्याच्यामुळे मुलांनी तर एकदम मस्त मज्जा करूनच खाल्ले. हे बघू शकतात मस्त एकदम आपले मासे तयार आहे. ऑलरेडी दोन वाजले होते, खूपच मुलांना भुका लागल्या होत्या सारखे सारखे किचनमध्ये येऊन, म्हणून त्यांना मी पहिले असंच दिले खायला. म्हटलं तुम्ही खाऊन घ्या तोपर्यंत. आता माझा सगळा स्वयंपाक तयार झाला होता. इथे मी भात, चपात्या आणि मासे, सार आणि कांदा. कसा वाटला स्वयंपाक कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.